सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 3 रोजी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी संत बाबा महान जंगल बचाव NGO संस्था अध्यक्ष यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी डिपॉझिट भरण्यासाठी चक्क 1-1 रुपयाची चिल्लर घेऊन आले. यावेळी त्यांनी चिल्लर पोत्यांमध्ये भरून आणल्याचे निदर्शनास येताच अधिकाऱ्यांनी भुवया उंचावल्या. भक्त भाविकांनी मला हे पैसे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दान केले असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. मात्र चिल्लर मोजण्यासाठी अधिकाऱ्यांची चांगलीच दमछाक झाल्याचे यावेळी दिसून आले.
वंदे मातरम. मी संत श्री बाबा महाहंसजी महाराज, अध्यक्ष जंगल बचाव NGO, संत कुटी आश्रम, मनोदेवी रोड, आळगाव, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून विश्वविख्यात श्रीमान डॉक्टर प्रवीणभाई तोगडिया यांच्या हिंदुस्थान निर्माण दल पक्षाचा अधिकृत उमेदवार असून जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी मी आज उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. माझं चिन्ह आहे पाण्याची टाकी. माझा उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी भाविक भक्तांनी मला एक एक दोन दोन रुपयाची नाणी दान दक्षिणा देऊन मदत केली, सहकार्य केलं आणि त्यातून मी उमेदवारीचा अर्ज भरला आहे. सदर मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील सर्व संप्रदायांचे, पंथांचे, भाविक भक्तांचे मला प्रचंड सहकार्य मिळणार आहे, मिळत आहे आणि त्यातून मी प्रचंड मतांनी निवडून येणार आहे. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, वंदे मातरम.
Jalgaon Parivartan न्यूजतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.